संवाद. नमस्कार सुंदर आत्म्यांनो, माझ्या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. आज मी तुम्हाला माझ्या ब्रुनोसोबत झालेल्या संवादाचा एक खूप खास अनुभव सांगणार आहे. हा अनुभव माझ्यासाठी खूपच अनोखा आणि भावनिक होता. खरं तर काही दिवसांपासून माझा डॉग ब्रुनो नीट जेवत नव्हता. त्याला काय होत आहे हे मला समजत नव्हते. त्यामुळे मी त्याला डॉक्टरांकडे नेले, पण डॉक्टरांनाही काही समजल्या समजले नाही. त्याची तब्येत व्यवस्थित आहे तरीही का तो जेवत नाही. ही गोष्ट मी माझ्या एका मैत्रिणीबरोबर शेअर केली, तर तिच्या ओळखीमध्ये सुरभी नावाच्या एक ॲनिमल कम्युनिकेटरचा माझ्याशी संपर्क झाला. माझे आईबाबा काही दिवसांसाठी बाहेरगावी गेले होते आणि ब्रुनो त्यांच्याशी खूपच जोडलेला आहे. मला वाटले कदाचित तो त्यांना मिस करत आहे. तर मला वाटलं जर आपण ॲनिमल कम्युनिकेटर बरोबर जर ब्रुनोचा संवाद घडवला तर काहीतरी गोष्टी आपल्याला समजतील, क्लिअर होतील. ॲनिमल कम्युनिकेटरना आप आपल्याला डॉगचा फोटो पाठवायचा असतो आणि ते टेलिपॅथिक टेलिपॅथीने ॲनिमलबरोबर कनेक्ट होतात. डायरेक्टली भेटण्याची काहीच गरज नाही. मी जेव्हा त्यांना ब्रुनोचा फोटो पाठवला त्यानंतर त्यांचं जे ब्रुनोबरोबर कम्युनिकेशन झालं ते त्यांनी मला या पद्धतीने पाठवलं. ॲनिमल कम्युनिकेटरच्या शब्दामध्ये, मी ब्रुनोशी कनेक्ट होताच मला त्याची ऊर्जा जाणवली. शांत, विचारमग्न होता तो. तो जणू कुठल्या तरी आठवणींमध्ये हरवला होता आणि अचानक त्याने मला खूपच गोड हास्य, स्माईल दिली. जणू मला ओळखतो आणि संवाद साधायला तयार आहे. मी त्याला विचारले, ब्रुनो तू इतका शांत का आहेस? तो माझ्याकडे बघतच राहिला. डोळ्यात एक वेगळीच भावना, पण हळूच म्हणाला, माझ्या मानवांना मी खूप मिस करत आहे. ते कधी परत येणार? ते त्याच्या या प्रश्नाने माझे मन भरून आले. आई बाबा लवकरच येतील ब्रुनो, मी त्याला समजवत म्हटलं. मी त्याला विचारले की तुला काही त्रास तर नाही ना? त्याने मला सांगितले की त्याच्या डाव्या खांद्याला थोडासा त्रास होतोय, पण काळजी करण्यासारखे काही नाही. मी फेच गेम खेळताना जोरात धडकलो, त्यामुळे थोडंसं दुखतंय, तो हसत म्हणाला. ओ, तुला फेच गेम खेळायला आवडतो? मी हसून विचारले. त्याने आनंदाने शेपटी हलवली आणि मान हलवत उत्तर दिले, हो खूप.
त्याने आणखीन एक गोड गोष्ट सांगितली. माझ्या दिनचर्येत थोडासा बदल झाला आहे. मला फेच गेम कमी खेळायला मिळतो आणि मला भजन पण कमी ऐकायला मिळतं. भजन? तुला भजन ऐकायला आवडतं? मी थोडे आश्चर्यचकित होऊन विचारले. हो, घरात कोणीतरी भजन ऐकत असे, त्याची आठवण येते. ब्रुनोने अजून एक गमतीशीर गोष्ट सांगितली. माझ्या शेजाऱ्यांची पण मला आठवण येते आणि मला बासरीचे सूर आवडतात. अरे वा, तुझ्या शेजारी कोणी बासरी वाजवतं का? मी विचारले. हो, पण तो सध्या कुठेतरी गेला आहे, त्यामुळे मला गोड आवाज नाही ऐकू येत. त्याच्या आवाजाची थोडी हुर त्याच्या आवाजात थोडं थोडी हुरहुरी होती. त्यानंतर त्याने त्याच्या माणसासाठी एक संदेश दिला. माझ्या मानवाने जरा आराम करावा, तो खूप थकलेला आहे आणि हो, त्याने त्याच्या दातांची पण काळजी घ्यावी. हा गोड संदेश ऐकून माझ्या चेहऱ्यावर हसू उमटले. शेवटी मी ब्रुनोला खूप प्रेम आणि गुलाबी प्रकाश पाठवला. तू खूप गोड आहेस ब्रुनो, तुला भरपूर प्रेम आणि आनंद मिळे मिळो असे म्हणून मी आमचा संवाद संपवला. प्राणी आपल्याला खूप काही शिकवतात, फक्त आपल्याला ते ऐकायला शिकावे लागते. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला? तुमच्या पाळीव प्राण्यांनाही कधी असे संदेश दिले आहेत का? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला असे काही संवाद ऐकायचे असतील तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.